नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहूया एकक स्थानी 5 अंक असणाऱ्या संख्येचा वर्ग करण्याची सोपी पद्धत. चला तर पाहूया. 5चा वर्ग. 5चा वर्ग तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. 5 गुणिले 5 म्हणजेच 5 5 25. आणि दुसरा अंक घेऊया आता 15चा वर्ग. तर इथे आपल्याला काय करायचंय, एकक स्थानी 5 आहे तर 5चा वर्ग किती आहे 25. तर तो आपल्याला 25 आहे तसं लिहायचं. एक आणि नंतर एकच्या नंतर येणारा अंक कोणता आहे 2. तर या येणाऱ्या 2 अंकांनी आपल्याला 1ला गुणायचं आहे. तर उत्तर काय येईल आपलं, बे एक बे. तर हा काय झाला 15चा वर्ग 225. पुढची संख्या पाहूया 25चा वर्ग. तर आपल्याला इथं प्रत्येक संख्येला गुणाकार करत बसायची गरज नाही, एकदम सोपी पद्धत आहे. प्रत्येक वेळी एकक स्थानी 5 आहे त्यामुळे 5चा वर्ग 25 आहे तसा लिहून घ्यायचा. आणि 2च्या आता इथे 2च्या नंतर कोणती संख्या येते तर 3, आणि या 3ने 2 ला गुणायची, 3 दोन्ही 6. हा आला आपला 25चा वर्ग. पुढची संख्या पाहूया 35चा वर्ग. इथेही तीच पद्धत, 5चा वर्ग 25, 3च्या नंतर येणारी संख्या 4 म्हणजेच 4 त्रिकोण 12. हा आला आपला 35चा वर्ग. तर या पद्धतीने आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने एकक स्थानी 5 अंक असणाऱ्या संख्येचा वर्ग करता येतो. तरी पहा पुढचा अंक घेऊया आपण 45चा वर्ग. सेम 5चा वर्ग 25, 4 नंतर येणारी संख्या 5 आणि यांचा गुणाकार 5 चौक 20. हा झाला आपला 45चा वर्ग. पुढची संख्या पाहूया 55चा वर्ग. तर आता इथं तुम्हाला असं वाटेल की इथंही 5चाच वर्ग घ्यायचा, तसं नाही, फक्त या एकक स्थानी असणाऱ्या अंकाचाच हा 5चा वर्ग 25 आणि 5 नंतर येणारी संख्या 6, 6 पंचे 30. हा झाला 55चा वर्ग.
पुढची संख्या घेऊया 65चा वर्ग. आता इथेही त्याच पद्धतीने 5चा वर्ग 25, 6 नंतर येणारा अंक 7 म्हणजे 7 7 सखून 42. हा झाला आपला 65चा वर्ग. पुढची संख्या पाहूया 75चा वर्ग. 5चा वर्ग 25 आणि 7 नंतर येणारा अंक 8 म्हणजेच 8ने 7ला गुणाकार करायचा, 8 8 सत्ती 56. हा झाला आपला 75चा वर्ग. तर अशा पद्धतीने मोठे मोठे अंक येत जातात तेव्हा आपल्याला गुणाकार करणं अवघड होतं, म्हणून ही सोपी पद्धत वापरा आणि वर्ग करा. धन्यवाद.